नमस्कार मित्र हो, मला आपणाशी दिव्यांग बांधवांबद्दल काही बोलायचं आहे. त्यांच्याबरोबर वागायचं कसं? जर तुम्ही पालक आहात तर त्या मुलांचा स्वीकार करा. ती निसर्गतः तशी जन्माला आलेली आहे. हीन भावना मनात आणू नका. जर तुम्ही नातेवाईक आहात तर सहकार्य करा, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांच्याशी प्रेमाने बोला. बहीण भावंड आहात तर त्यांना आधार द्या. तुमच्या आधाराचा त्यांना खूप फायदा होईल. जर साधारण नागरिक आहात तर त्यांना जगण्याची संधी द्या. जर आपण तज्ज्ञ आहात तर मार्गदर्शन करा. तुमच्या मार्गदर्शनाखाली आईवडील पण त्यांना स्वीकार करतील, त्यांचा त्यांना आधार देतील. आपण जर डॉक्टर असाल तर चांगलं निदान करून त्यांच्या आईवडिलांना मार्गदर्शन करा. जर आपण वकील आहात तर त्यांचे जे हक्क आहेत त्याचं संरक्षण कसं करता येईल याबद्दल त्यांना मार्गदर्शन करा. जर आपण उद्योजक आहात तर त्यांच्या हाताला काम द्या. कामात गुंतून राहतील तर ते हायपर होणार नाही. आणि जर समाजसेवक असाल तर मग सेवा द्या, सेवा करा. आणि काहीच होत नसेल, काहीच करता आलं नाही तर किमान त्यांना हिनवू नका, त्यांना कमी लेखू नका. धन्यवाद.